राम कृष्ण हरी माऊली. जसजसा एकादशीचा दिवस जवळ येत होता तशा तशा अनेक गावाहून दिंड्या पंढरपुरामध्ये येऊ लागल्या होत्या आणि एकादशीला संपूर्ण पंढरपूर हे संतांनी आणि वारकऱ्यांनी अगदी गजबजून गेलेले असते. ह्या दिंडीमध्ये अनेक लहान थोर वृद्ध माणसेही देवाच्या नामस्मरणात अगदी तल्लीन होऊन गेलेले असतात आणि देहभान विसरून नाचत असतात.
तुळशी माळ ही श्वासांची तुटे धाव विठ्ठला, पांडुरंगा विठ्ठला.
आणि हा सुख सोहळा अगदी पंढरपुरातच बघायला मिळतो.
विठ्ठला माया बापा.
बघता बघता अगदी पंढरपुरातील रस्ते दिंड्यांनी भरून गेले होते. आषाढी आणि कार्तिकीला प्रत्येक वारकरी हा पायी चालत किंवा वेगवेगळ्या साधनांनी पंढरपुरात विठ्ठलाच्या दर्शनाला नक्की येत असतो. हजारो लाखो भाविक देवाच्या दर्शनासाठी दर्शन रांगेमध्ये उभे असतात, परंतु काहींना ते दर्शन घेणं शक्य नसल्यामुळे ते विठ्ठलाच्या एका दुसऱ्या मंदिरात जातात आणि त्या मंदिराचे नाव आहे ताकपिठे विठोबा. आणि हे आहे ताकपिठे विठोबा मंदिर. हे मंदिर मूळ विठोबा मंदिरापासून अगदी अडीचशे फुटांवर पश्चिमद्वार रस्त्यावर आहे. मूळ विठोबा मंदिरातील मूर्ती व ताकपिठे विठोबाची मूर्ती यात काही अंगाने साम्य आहे. काही वर्षापूर्वी रमाबाई नामक स्त्री ह्या पांडुरंगाच्या भक्त होत्या. त्या पांडुरंगाला ताकपीठ याचं नैवेद्य दाखवायचे आणि तो नैवेद्य पांडुरंगाला भरपूर आवडायचा आणि त्यामुळे ताकपिठे विठोबा ह्या नावाने हे मंदिर प्रसिद्ध झाले. नंतर आम्ही ह्या विठ्ठलाचं दर्शन घेऊन दिंडी सोहळ्यामध्ये सहभाग घेतला. ह्या दिंडी सोहळ्यामध्ये आम्ही अगदी मनसोक्त नाचण्याचा आनंद लुटला आणि ह्या दिंडी सोहळ्याचा आनंद घेत आम्ही दिंडीद्वारे संपूर्ण विठ्ठल मंदिराला एक प्रदक्षिणा पूर्ण केली. विठ्ठल टाळ विठ्ठल दिंडी विठ्ठल तोंडी उच्चारा, विठ्ठल अवघा भांडवला, विठ्ठल बोला विठ्ठल बोला.
गजर झाला हरी. विठ्ठल विठ्ठल जय हरी विठ्ठल जय जय विठू माऊली, विठ्ठल विठ्ठल जय हरी विठ्ठल माझी विठू माऊली.
मंडळीनो, आम्ही अगदी न थांबता विठ्ठलाचं नामस्मरण घेत घेत दिंडीचा आनंद लुटत अगदी तल्लीन होऊन नाचत होतो. तुम्हीही आमच्यासोबत या दिंडी सोहळ्याचा आनंद घेत आमचा व्हिडिओ हा पूर्ण बघा आणि ह्या पुढेही बघत राहा अशी आम्ही आशा बाळगतो. आणि पुढच्या व्हिडिओमध्ये आम्ही तुम्हाला जे दर्शन घडवणार आहे ते आहे कैकाडी महाराजांचा मठ. तर आमचा हा व्हिडिओ संपूर्ण बघा. राम कृष्ण हरी.